सकाळ, श्री स्वामी समर्थ. आत्ता आम्ही गावाकडून आलोय. आल्यानंतर घराची सगळी साफसफाई केली आणि जे गावाकडून डबा आणला होता ते खाऊ खाल्लेलं आहे. फक्त मोटर मोटर साफसफाई केलेली आहे. हे बघा, गावाकडून आणलेलं दूध तापवलं. ओरे बाळा, काय देऊ? पाणी चाललोय, थांब. हां, आम्ही चाललोय शॉपिंगसाठी, तर त्यासाठीच गावाकडून आलोय खरेदी करण्यासाठी. तर कशाची खरेदी आहे तुम्हाला पुढे मी सांगेनच. थांब थांब थांब.
गावाकडून यायचं कारणच होतं की आमचे दोन पार्सल आलेले होते आणि दोन्हीही पार्सल आम्ही पिकअप केल्यानंतर घरी जाता जाता माझ्या डोक्यात आलं, म्हणलं आपल्याला साडी तर घ्यायचीच आहे, चला दुकानं इथं आहेत तर जात जात आपण साड्या बघूया आणि मग घरी जाऊया. म्हणून मी ह्या दुकानामध्ये साड्या बघण्यासाठी गेले. तर खूप मोठं असं दुकान आहे जे पुण्याला आहे, त्याचीच इथं त्यांची ब्रँच आत्ताच नवीन ओपन झाले एक दीड वर्षापूर्वी. तर खूप छान अशा साड्या ते दाखवत होते, आम्ही बघितल्या साड्या. तर पूर्ण असं हे जे पॅटर्न आहे ते ऑलरेडी माझ्याकडे आहे. त्यानंतर ही पिवळ्या कलरची साडी पण मला छान वाटली, पण याची म्हणजे आहोनला नाही आवडली पिवळ्या कलरची साडी, ते म्हणजे नको काही एवढी लई विशेष वाटत नाही. त्यानंतर इंग्लिश कलर या ठिकाणी ते भैया दाखवत होते, खूप छान अशा साड्या दाखवत होते ते. आणि ह्या साड्याची रेट तुम्हाला सांगते, हे दहा ते बारा हजार आसपास ह्या साड्या आहेत. आणि साऊथ इंडियन सिल्क पण बघितलं, बनारसीही बघितल्या. आणि आणखीन त्यांना मी नवीन असं पॅटर्न आला असेल तर तुमच्याकडे दाखवा, कारण की मला एकच साडी घ्यायची आहे, पण चांगली साडी घ्यावा असं माझ्या डोक्यामध्ये होतं. आणि समर्थ सम्राट इतकं छान इथे खेळायला लागले की काही विचारूच नका. आणि हे शूट केलं आहोणी. त्यानंतर इथं त्याने इंग्लिश कलरमध्ये पण दोन पीस मला दाखवले फेंट कलरमध्ये, एक होता ग्रे कलर आणि दुसरा होता गोल्डन आणि पिंक कलर एकदम फेंटमध्ये. त्यानंतर आम्ही इथं पॅटर्न बघितले वेगळे वेगळे. आणि बाहेर पाऊस पडत होता, बाहेर तर आम्ही काही खाल्लं नाही आणि कधी खाणं खात पण नाही. आणि मग घरी आल्यानंतर पोरांना काहीतरी चटपटीत द्यावं म्हणून मग विचार केला की चला भेळ बनवूया. आणि साधे सिंपल पद्धतीने भेळ बनवलेले. त्यामध्ये मी कांदा टोमॅटो तर काही नव्हता, कारण आम्ही याला येऊन एक दीड तासच झाले, त्यामुळं काही नव्हतं. येते वेळेस आम्ही चुरमुरे आणि फरसाण आणलेलं आणि चिंचगुळाचं गरम पाण्यामध्ये शिजवून घेऊन मिक्सरला फिरवून मी त्यामध्ये टाकलं.
शॉपिंग करून आल्यानंतर खिडकीत बसलोय आणि पाऊस आलाय, तुम्हाला दाखवते हे बघा. सम्राट आणि मी, दादा झोपलाय. इतकं छान वाटलं ना त्याला. काय आलं बाळा? पाऊस आया.
आया मम्मी ई
वग पाऊस आया, पाऊस एन्जॉय किया.
हा हा
अर्ध मराठी आणि अर्ध हिंदी बोलतो. पाऊस
नाही हा
आला, पाऊस पाऊस.
हा पुश आया
माझा हिंदी ब्लॉगर आहे ग, हिंदी ब्लॉगर आहे.
पुश आया मम्मी माऊ कुठे?
हा माऊ इथं फोन मध्ये आहे माऊ.
हा माऊ पाऊस आया बाई आई बाई
म्हण माऊ पाऊस आया भजी कलून खा. म्हण भजी म्हण भजी. इकडे बघ माऊला, माऊ भजी बनवून
माऊ बजी मंगळू का
खा, चहा पी,
तबी
पांघरून घेऊन झोप.
पंगी डब
म हाय कर माऊला.
माऊ बाय
<laughs> कशी आहे विचार माऊला.
माऊ दाय दादा
तू तू कशी आहे म्हणा. तू तू कशी आहे?
कोटा तू खुशी आई मे तान आई माऊ अम्मा
मी छान आहे. माऊ आंबा खाल्ला का?
कादा हा
तो खाल्ला का? कशा होता?
पण पुश I
त्याचं सगळं लक्ष पाऊसकडे आहे. पाऊस पाऊस पाऊस. पिल्लू पाऊस असं एन्जॉय करते. हॅपी चिमो हॅपी. ओ पाऊस आया. तर गावाकडे गेल्यानंतर पंधरा ते वीस दिवस फ्रीज बंद होतं. हे बघा, फ्रीज स्वच्छ केलं, लाईट गेली आहे त्यामुळं शूटच करता आलं नाही मला. हे फ्रीजमधलं सगळं धुवून ठेवलंय मी.
दादा झोपलाय, करमत नाही, तर दादाच्या अंगावर गाडी घालतोय डोक्यावर उठावं म्हणून.
काय केलं तू दादाच्या अंगावर गाडी?
आणि लाईट गेली आहे बरं का, त्यामुळे स्पष्ट काही दिसतच नाही. संध्याकाळची वेळ आहे, आता लागले भूक.
आई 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 कोटा कलटा.
आणि घड्याळाकडे बघू नका, ते घड्याळ बंद आहे. आणि आता बनवते मी शेवायाचं उपीट. तर तेल गरम झाल्यावर त्यामध्ये शेवया काय करायच्या, स्वच्छ करून घेऊन ना भाजून घ्यायच्या एकदम छान अशा. प्रत्येक शेवयाला छान असं तेल लागलं पाहिजे आणि खमंग भाजून घ्यायचं. म्हणजे काय होतं माहिती आहे का, जे शेवयाचं उपीट बनवतो ना ते एकदम सुटसुटीत होतं, चिकट होत नाही.
तेलामध्ये छान अशा ब्राऊन होईपर्यंत मी भाजून घेतले.
जसं आपण गोड भात बनवतो ना दुधामध्ये किंवा पाण्यामध्ये, तर ते एकमेकाला चिटकतं, कारण आपण ते भाजून घेत नाही.
हे बघा, उपीट करायला भाजूनच घ्यावं लागतं, म्हणजे उपीट खमंग होतं आणि सुटसुटीत होतं. आता हे काढून घेते मी. झाले ओके, जिरे मोहरी आणि त्यानंतर लसूण, शेंगदाणे आणि कांदा
भाजल्यामुळे छान असं खमंग होतं. आणि आता जे काही साहित्य आहे, कारण आम्हाला येऊन आजच आलोय, काही अजून खरेदी केलेली नाही, म्हणजे भाजीपाला ते आणला नाही, रविवारी बाजार असतो आणि मी आले शनिवारी. तर इथं लसूण कांदा आणि शेंगदाणे होते तेच टाकलं, काळं तिखट टाकलेलं आहे, हळद, मीठ टाकून छान असं तळून घ्यायचं.
छान असे फोडणी तळले, त्यात काळं तिखट, हळद पावडर,
आणि त्यामध्ये आपल्याला जितकं बनवायचं आहे ना तितकं पाणी टाकून त्याला आदन यायला ठेवायचं, म्हणजे उकळी यायला.
चवीनुसार मीठ आणि पाणी.
पंधरा दिवस ब-, घर बंद होता आणि मसाला डबा इतका घाण झाला होता आणि तिकडं शेवयाचं पाणी उकळतंय तोपर्यंत उपीट बनवायचं. मी याला घासून स्वच्छ करणार आहे आणि बघा वरूनच घासले मी, आतून काही नाही घासलं.
ना ह्या भाजलेल्या शेवया याच्यामध्ये टाकायच्या
पाण्याला उकळी आल्यानंतर भाजून घेतलेल्या शेवया त्यामध्ये टाकायचं आहे आणि छान असं त्याला, अ, एक उकळी मारून घेतलं तर लगेच शेवया शिजतात आणि खूप छान असं उपीट होतं.
आणि मस्त शिजवून घ्यायचं.
याच्यामध्ये तर तुम्ही सगळं कोथिंबीर, कढीपत्ता जे काही साहित्य तुम्हाला टाकायचं किंवा तुम्ही भाजीपालाही टाकलं तर चालतं.
ते शिजत होते तोपर्यंत मी नणंदबाईला कॉल केलता गावाकड की शेवया थोड्याशा फॅनच्या हवेला ठेवा म्हणून, कारण आमच्या शेवयाला ह्या वर्षी ऊनच भेटलेलं नाही, तर सावलीतच वाळलेत आणि फॅनच्या वाऱ्याला, त्यामुळे म्हणलं की थोडा पाऊस कमी झाला तर फॅनच्या याला ठेवा.
तर बाहेरली मॅगी देण्यापेक्षा मुलांना हे द्या आणि मी माझ्या मुलांना हेच देते. माझ्या घरात मॅगी कधीच बनत नाही आणि तुम्ही कधी बघितलंही नसेल. तर आम्ही चुकून सुद्धा मॅगीचं एक सुद्धा पॉकेट घरामध्ये वर्ष वर्ष आणतच नाही. आणि छान असं उपीट बनवून तयार आहे.
आणि मस्त असं आपलं उपीट बनून तयार आहे.
तर चला खायला घेतलेलं आहे.
बघा हे माझ्यासाठी घेतलंय, हे सम्राटसाठी घेतलंय.
हे.
लय भूक लागली आणि समोर तर झोपलाय, त्याला उठल्यावर देईन.